काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं घेतलेल्या कडक भूमिकेमुळे पाकिस्तानचा थयथयाट होतोय. काल रात्री पाकिस्तानी सैन्यानं LOCवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबाराच्या आवाजानं संपूर्ण परिसर हादरवला होता. भारतीय लष्करानं या गोळीबाराला दुप्पट ताकदीनं प्रत्युत्तर दिलंय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा दलांना मोठं यश मिळालंय. बांदीपोरा जिल्ह्यातील कुलनार परिसरामध्ये सुरू झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात यश आलंय. अल्ताफ लाली असं त्याचं नाव आहे. तो लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा टॉप कमांडर होता. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून आक्रमक पावलं उचलली जात आहेत. गेल्या 2 दिवसात 5 दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. काल आसिफ शेख आणि आदिल गुरी याचं घर पाडण्यात आलं होतं, तर आज आणखी 3 दहशतवाद्यांची घरं भारताने जमीनदोस्त केली आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्यासाठी भारतीय आर्मीने पूर्ण तयारी केली आहे. भारतीय लष्करानं पाकिस्तानला इशारा देण्यासाठी शक्ती प्रदर्शन करणारा खास व्हिडिओ जारी केलाय. जशास तसं उत्तर दिल्याशिवाय पाकिस्तानची ही मस्ती उतरणार नाही अशी भावना भारतीयांकडून व्यक्त केली जाते. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलाने आक्रमक भूमिका घेतली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी नौदलाने कंबर कसली आहे. भारतीय नौदलाने एक फोटो ट्विट केलाय. पाकिस्तानकडून सातत्यानं होणारी घुसखोरी आणि दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सेनेनं एक निर्णायक आणि प्रभावी असा निर्णय घेतलाय. भारतीय लष्करानं काश्मीरमध्ये 3 लेअर ऑपरेशन सुरू केलंय. तसंच सैन्यानं काश्मीर खोऱ्यामध्ये लपून बसलेल्या विदेशी दहशतवाद्यांचा शोध घेण्याची मोहीम देखील तीव्र केली आहे.